नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इकडे सुरुवातीला अर्णव म्हणतो की माझा नवरा असं लोकांना सांगून इनडायरेक्टली मला काही सांगण्याचा प्रयत्न करतेस का? अर्णव म्हणतो मग डायरेक्ट व्यक्त हो ना. इथे आता ईश्वरी गोंधळून जाते. अर्णव म्हणतो की घाबरतेस, बिनधास्त बोल ना. इकडे आता अर्णव तिची मज्जा घेत असतो आणि ईश्वरी लाजून लाजून लाल झालेली असते. आणि इकडे अर्णव तिला सूप पाजत असतो आणि म्हणतो की दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा मनात काही असेल तर मलाच सांग ना तुझ्या नवऱ्याला. आणि अर्णव आता तिची पूर्णपणे मजा घेत असतो आणि म्हणतो की तू तर मला नवरा मानतच नाही आणि हे सडनली माझा नवरा माझा नवरा, what is this? इकडे ईश्वरी मनोमन म्हणते की हे काय चाललंय माझं, सकाळपासून मी सरांना माझा नवरा माझा नवरा का म्हणतेस, कुठलं सेटिंग बदललंय माझं. असं म्हणता म्हणता तिला ते सूप पिताना ठसका लागतो आणि ती म्हणते पाणी पाणी पाणी. अर्णवही तेच करतो आणि मग तो मी सिंधू नाही नाही गरम सूपला गरम सूपच मारतं. राईट. अर्णवही ईश्वरीला ते गरम गरम सूप प्यायला देतो ठसका लागलेला असतानाही. इकडे अर्णव काही तिला चिडवणं सोडत नाही आणि म्हणतो की नवरा हं? यावर अर्णव आणि ईश्वरी ईश्वरी एकमेकांकडे बघून हसतात सुद्धा. आणि त्यांचं जी रोमॅन्टिक डेट असते ती झालेली असते, म्हणजे ट्रीट असते. आणि इकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही घरी आलेले असतात. इकडे अर्णव दरवाजा वाजवत असतो, तेवढ्यात ईश्वरी म्हणते की सर सर एवढ्या रात्री जर दरवाजा वाजवला तर सगळ्यांची झोपमोड होईल ना. अर्णव म्हणतो मग काय मिस इंदोर, आपण रात्रभर असंच उभं राहायचं का बाहेर? आणि तेवढ्यात अंजलीने दरवाजा उघडते आणि हा अर्णव म्हणतो की ताई. अंजली म्हणते अरे आलात तुम्ही. अर्णव म्हणतो की ताई तू अजून जागी आहेस. ईश्वरीला पण काळजी वाटते आणि ती म्हणते की ताई सगळं ठीक आहेत ना? अंजली म्हणती हो अगं सगळं ठीक आहे. अंजली म्हणती हे ना एका कामानिमित्त बाहेर गेलेत, म्हणाले उशीर होणार आहे म्हणून त्यांची वाट बघत इथेच थांबले. अंजली म्हणते की मी त्यांना आता फोन केला तर ते म्हणाले की आज रात्री काही येणारच नाहीयेत मी. यावर अर्णवला पण टेन्शन येतं आणि ईश्वरीला पण टेन्शन येतं आणि ते म्हणतात की बरं चल तू आत. हे सगळे आतमध्ये येतात आणि अर्णव म्हणतो की ताई काही झालं तरी एवढं वेळ जागरण करायची काही गरज नाहीये तुला. अर्णव म्हणतो की त्यांच्याकडे घराच्या कीज असतीलच ना. अंजली म्हणते की हो रे चाव्या आहेत त्यांच्याकडे. अंजली म्हणते हो रे पण आपला नवरा आपल्याकडे नसलाच की मन अशांत राहतं. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. अंजली म्हणते मी तुला कितीही समजवलं ना तरी नाही समजणार तुला. अंजली ईश्वरीकडे बघून म्हणते की हे आमचं आम्हाला माहिती आहे नाही का ग. अंजली म्हणते की आपला नवरा आपलं लाईफ असतं बरं ना. ईश्वरी म्हणते की हो. अर्णव म्हणतो ते काही असलं तरी आता तुझी प्रायोरिटी तुझं बाळ आणि तुझी तब्येत असली पाहिजे की नाही. अंजली म्हणती हो रे चिंटू हे माझ्या म बुद्धीला कळतंय पण मनाला कळत नाही, याचं काय करू. अंजली म्हणते की आपलं ज्या व्यक्तीवर प्रेम असतं ना ती व्यक्ती आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाची असते, अगदी स्वतःहूनही जास्त.
अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात, पण अंजली म्हणते की हे तुम्हाला काही सांगायची गरज नाहीये. अंजली म्हणते की तुम्हाला कळलंच असेल एव्हाना. दोघेही अंजलीसाठी स्माइल देतात. आणि इकडे अर्णव मनोमन म्हणतो की ताई, तो माणूस तुझं प्रेम डिझर्व नाही करत. अर्णव म्हणतो की माणूस नाही, राक्षस आहे तो, राक्षस. इकडे ईश्वरी पण मनोमन म्हणते की सर मला कळतंय, ताईंच्या मनात त्या राक्षसाविषयी एवढं प्रेम पाहून मला त्रास होतोय. दोघेही ते त्याचाच विचार करत असतात. आणि इकडे अंजली म्हणते की काय कसला विचार करतायत दोघं. तेवढ्यात अर्णव म्हणतो की नाही ताई, काही नाही. आणि लगेच अंज ईश्वरी मध्ये बोलते की सर कर not, Anjali ताई त्यांच्या तब्येतीची काळजी आता नीट घेतील. त्यांनी जर नाही घेतली तर मी आहे ना, काहीच ऐकून घेणार नाही त्यांचं कुठल्या बाबतीत. अंजली म्हणते कळलंच ना, मॅडम असल्यावर कोणाला कसलीच काळजी करायची गरज नाही. अंजली म्हणते की अगदी शोभतेस अ मिसेस अर्णव राजे शिर्के. आणि इकडे अंजली म्हणते की मग काय सरप्राईज दिलं याने, मज्जा केली ना. ईश्वरी म्हणते की हो ताई, खूप खूप मज्जा केली. ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही म्हणाला होतात ना तसेच एकदम कॅप्रेशियस वागलेत ते सर. इकडे अर्णव अंजली अंजलीकडे बघत असतो. ईश्वरी म्हणते की मला माहीतच नव्हतं की हे मला फाईव्ह स्टार हॉटेलला नेणारच नाहीये. इकडे ईश्वरी सांगत असते आणि अर्णव तेवढ्यात म्हणतो की मिस इंदोर बास, एकदा मिस इंदोर ए इंदोर एक्सप्रेस सुरू झाली की थांबतच नाही. अर्णव म्हणतो की उशीर झालाय, ताईला झोपायचंय, करायचंय. अर्णव म्हणतो की ताई चल मी तुला सोडतो. अंजली ताई म्हणतात की सोडू वगैरे काही नको, मी जाते, तुम्ही सुद्धा वेळेत झोपा. नाईट. आणि सगळे एकमेकांना गुड नाईट म्हणतात आणि झोपायला निघून जातात. अंजली निघून गेलेली असते आणि इकडे हा अर्णव खूप संतापलेला असतो. आणि तेवढ्यात ईश्वरी त्याच्याजवळ येते आणि म्हणते की सर. अर्णव म्हणतो पाहिलंच ना, पाहिलंच ना तो राजेश कसा वागतोय ते. म्हणते की हा. आणि अर्णव म्हणतो की मुद्दाम करतोय ते सगळं, कंडिशन मध्ये सुद्धा तैल तैल जागरण करायला लावतोय तो. ईश्वरी म्हणते की सर उगाच तुम्ही टेन्शन घेऊन रागराग करू नका त्याच्यावर. अर्णव म्हणतो की त्रास होतोय मला मिस इंदोर, त्रास होणार मला, तिला त्रास झाल्यावर मला त्रास होणार, जस्ट कंट्रोल टॉलरेट दिस. ईश्वरी त्याला शांत करत असते आणि म्हणते की बरोबर आहे तुमचं, प्लीज आधी शांत व्हा. ईश्वरी म्हणते की सर आपण एक तर करू शकतो ना, आपल्याकडून ताईंना जेवढं खुश ठेवता येईल तेवढं खुश ठेवू. अर्णवला ईश्वरीचं म्हणणं पटलेलं असतं. ईश्वरी म्हणते की आपल्याला त्या माणसाकडून काहीच अपेक्षाच नाहीये, त्यामुळे ताईंचं बाळंतपण आपण एन्जॉय करू, त्यांना खुशही ठेवू. ईश्वरी म्हणते की चला उशीर झालाय. दोघेही झोपायला जातात आणि आता डायरेक्ट मॉर्निंगचा सीन दा- सकाळचा सीन दाखवलेला आहे. इकडे अंजली किचन मध्ये असते, ती एक डब्बा उघडत असते. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि म्हणते की ताई काय शोधताय? ईश्वरी म्हणते जर उशीर झाला होता रात्री झोपायला तर एवढ्या लवकर का उठलायत, अजून थोडा वेळ झोपायचंच ना. अंजली म्हणते की अगं रात्रभर झोपच नाही मला. अंजली म्हणते सारखं ना काहीतरी असं आंबट गोड खावंसं वाटतंय. ईश्वरी म्हणते की आंबट गोड. अंजली म्हणते की आहे का ग आपल्याकडे काही आंबट, खायची इच्छा होती ग. ईश्वरी म्हणते की ताई हे तर डोहाळे आहेत. ईश्वरीला आनंद होतो आणि अंजली म्हणते की तुला आठवतं का शाळेच्या बाहेर तिखट आणि मीठ घातलेल्या त्या चिंचा.
मिळायचं. ईश्वरी म्हणते की हो ताई, हे पण मी सगळं खूप खाल्लंय. ईश्वरी म्हणते की ताई तुम्हाला माहिती का, आम्ही शाळेच्या युनिफॉर्म मध्ये हे सगळं दोन्ही खिशांमध्ये भरून न्यायचो. आमच्या शाळेच्या बाहेर ना गोल गोल इलायती अशी इमली पण मिळाय मिळायची. हे सगळं खूप आठवतंय हो ताई. इकडे अंजलीला डोहाळे लागले ते ईश्वरीच बोलते इमली बोर शेप आणि दोघेही सोबत बोलतात. अंजली म्हणते काय ग मला इतकं सगळं खावंसं वाटतंय आणि तू काय नावं घेत सुटली. इकडे ईश्वरी म्हणते की सर ताई अर्णव सर उठले ना की ते जातील ना गाडी घेऊन, त्याच्या बाहेर सगळं मिळेल. आणि अंजली म्हणते की तुझ्या अर्णव सर उठणार कधी, तयार होणार कधी आणि बाहेर जाणार कधी. अंजली म्हणते की मला आत्ता खावंसं वाटतंय ग. ईश्वरी म्हणते की मग आता काय करायचं. अंजली म्हणते की एक काम करू आपण दोघी <laughs> जाऊन पटकन खाऊया का. म्हणजे ईश्वरी म्हणते की मी जाऊन सांगून येते पटकीने. अंजली म्हणते की नको नको. अंजली म्हणते की तू जर कोणाला सांगितलंस तर ते आपल्याला जाऊच देणार नाही, म्हणतील घरात बस आराम कर. अंजली म्हणते की आपण ऑटोने पटकन जाऊ आणि खाऊन पटकन परत येऊ. ईश्वरी म्हणते की मी आलेच माझा फोन घेऊन. अंजली म्हणते कशाला, इकडे हा आहेत ना माझा फोन. अंजली म्हणते थोडी बॅटरी कमी आहे पण चालेल, आपण जाऊन पटकन येणार आहे. इकडे ईश्वरीला काही पटत नाही पण ती म्हणते की बरं. अंजली म्हणते की मी आलेच पटकन जाऊन. इकडे अंजली गेल्यानंतर ईश्वरी म्हणून म्हणते की त्यांना एवढी इच्छा होतीये तर मी करते त्यांची इच्छा पूर्ण, त्यांना खुश ठेवायचं हे कालच ठरवलंय आम्ही, म्हणून मला जायलाच हवं त्यांच्यासोबत. अंजली तेवढ्यात येते आणि म्हणते की ईश्वरी चल. ईश्वरी म्हणते की हो आलेत. इकडे या दोघी निघून गेलेल्या असतात आणि आकाश आणि मामा ब्रेकफास्ट करत असतात. मामा म्हणतात की आकाश आपल्या विंटर कलेक्शनचं डील झालं की नाही. आकाश म्हणतो की हो. मामा म्हणतात तुझं लक्ष आहेत ना. आकाश म्हणतो की ऑब्व्हियसली. तेवढ्यात अर्णव खाली येतो आणि म्हणतो गुड मॉर्निंग गाईज. मामा म्हणतात की सुप्रभात. तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर ब्लॅक कॉफीमध्ये शुगर नको प्लीज. मामा म्हणतात की मिस मिस्टर अर्णव, ईश्वरी अजून खाली कुठे आलीये? इकडं अर्णव म्हणतो की म्हणजेच. आकाश म्हणतो की मला कॉफी आणि ताईंनीच दिली. अर्णव म्हणतो की बेडरूम मध्ये नाहीये ती. मग आकाश म्हणतो की कुठे गेली सकाळी सकाळी. आणि इकडे मामी पण येतात, अहो आणि आकाश अंजली कुठे दिसली का, ती तिच्या रूम मध्ये पण नाहीये. खूप घाबरतो आणि म्हणतो की व्हॉट. सगळे घाबरून जातात आणि म्हणतात की ताई रूम मध्ये नाहीये. अर्णव म्हणतो की मामी तू तिला सगळीकडे शोधलंस का? मामी म्हणतात की हो बाथरूम मध्ये पण बघितलं पण तिथेही नाहीये, घरभर शोधलं पण अंजली कुठे दिसतच नाहीये. मामा म्हणतात कुठे गेली मग ही? अर्णव म्हणतो काय? अर्णव म्हणतो की मी सिंदूर पण नाहीये, ताई पण नाहीये, घरी काही चाललंय का? इकडे अर्णव म्हणतो की शोधा प्लीज शोधा. आणि मामा म्हणतात की ए तू बागेत जाऊन बघ. मामीला म्हणतो तू आईच्या रूम मध्ये बघ, मी बाहेर जाऊन बघतो. आणि या दोघी मस्त एन्जॉय करत असतात चिंच आणि बोरं. बाबू बाबू किती छान, यांचं बघून माझ्याही तोंडाला पाणी सुटलंय. इकडे ईश्वरी खाता खाता म्हणते की ताई आओ मीना. इकडे या आओ मीना super Seena bad boy lazy girl असं असं खेळत असतात आणि स्टॅच्यू म्हणतात आणि दोघेही मस्त एन्जॉय करत असतात. इकडे अंजली म्हणते की किती दिवसांनी खेळले मी हा खेळ. आणि म्हणते की आता म्हटलं शाळेच्या जवळ आलोच आहोत तर हेही करून टाकू. इकडे ईश्वरी म्हणते की ताई तुमच्यामुळे खूप दिवसांनी खाते मी ही इमली. ईश्वरी म्हणते पण हे सगळं माझं आहे हा. ईश्वरी म्हणते की ताई. ईश्वरी म्हणते खरंच हो, बचपन आठवलं मला माझं. ईश्वरी म्हणते की तुम्हाला माहिती की हे हे ना सगळं ना मला खूप आवडायचं आणि नमुताई शाळेतून येताना इतकं खायचो की त्यानेच अर्ध पोट भरायचं. घरी गेल्यावर आई आम्हाला दोघींना इतकी ओरडायची इतकी ओरडायची, बाप रे. अंजली म्हणते की यावरनं मी आणि चिंटूने पण इतका ओरडा खाल्लाय. अंजली सांगते की आमच्याकडे इंदोरला ना खूप मोठा वाडा होता, शेजारी त्यांच्याकडे ना खूप खूप मोठी मोठी झाडं होती, आंब्याची, पेरूची, चिंचेची. फार झाली की चिंटू झाडावर चढायचा आणि काय काय खाली घेऊन यायचा, खूप खायचो. अंजली म्हणते की एकदा काय झालं, काकूने बघितलं चिंटूला झाडावर. म्हणते की मग अंजली म्हणते मला वाटलं आता झालं आणि मेलो. आणि अंजली म्हणते की चिंटू आमचा आधीपासूनच हुशार. आणि हा चिंटू म्हणतो की काकू तुमच्या घरात चोर चोर शिरलाय, इकडनं दिसतोय मला. काकू गेल्या घरात त्या चोराला शोधायला. खाली उतरला आणि आम्ही गेटच्या बाहेर जी धूम ठोकली तेव्हा. आणि इकडे ईश्वरी म्हणते की बापरे ताई, अर्णव सर खरंच झाडावर चढले होते, मला खरंच वाटत नाहीये. आणि त्या काकूंची अशी गंमत पण केली त्यांनी. अंजली म्हणते अगं तसाच होता तो, खूप मस्तीखोर आणि खूप खोडकळ. कधी कोणाच्या चपला चोर, कधी कोणाचे वाळलेले कपडेच लपून ठेव, ठरू नकोस. ईश्वरी म्हणते की काय हे हे सगळं अर्णव सर करायचे. इकडे अंजली म्हणते की हो अगं, एकदा ताई इतकी चिडली कोंडूनच ठेवलं, पण हा पठ्ठा खिडकीतून बाहेर पळून गेला क्रिकेट खेळायला. या दोघींची मजा मस्ती चालू आहेत आणि तिकडे ते बिचारे टेन्शन मध्ये यांना शोधत आहेत. इकडे ईश्वरी म्हणते की ताई लहानपणी सर अर्णव सर असे होते, वर विश्वासच बसत नाहीये माझा. अंजली म्हणते की आमची आई गेली तेव्हा चिंटू एका दिवसातच खूप मोठा झाला. इकडे अंजली म्हणते की आमचा खोडकर आणि खट्टाळ चिंटू एका दिवसातच खूप मॅच्युअर झाला. ईश्वरी अंजली खूप इमोशनल होते आणि ईश्वरी म्हणते की ताई, आणि अंजली तेवढ्यात म्हणते की एक दिवस ना त्याच्या आयुष्यात ईश्वरी आली आणि मग आमचा चिंटू पुन्हा एकदा हसायला लागला. आणि अंजली म्हणते की ईश्वरी लहानपणी माझा हरवलेला भाऊ मला परत मिळवून देशील ना? ईश्वरी म्हणते की ताई नक्की. मिस दोघेही खातात आणि म्हणतात की बढिया. इकडे यांचा हसणं खेळणं चालू असतं आणि इकडे मामा फोन करतात की दोघेही बाहेर नाहीयेत, आकाश गार्डन बागेत पण कोणी नाहीयेत. मामी म्हणतात की आजीच्या रूम मध्ये, आईंच्या रूम मध्ये पण नाहीये. मामा खूप घाबरलेले असतात आणि म्हणतात की अंजलीचा फोन पण लागत नाहीये. आणि हा आकाश म्हणतो की ईश्वरी सुद्धा फोन उचलत नाहीये. आकाश पण खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो की काय करायचं डॅडा आपण. आणि मामा म्हणतात की तू एवढा पाणी होऊ नकोस, तू पुन्हा ईश्वरीला फोन ट्राय कर, अंजलीला ट्राय करतो. आणि मामी इकडे मनोमन म्हणते जर ईश्वरी अंजलीला बाहेर घेऊन असे गेली असेल ना तर ही चांगली संधी आहे ईश्वरी बद्दलचं मत सगळ्यांसमोर खराब करण्याची. मामी म्हणतात की लागला का फोन? नाही ना. इकडे अर्णव रूम मध्ये येतो आणि मिस इंदोरला फोन करतो तर तिचा फोन घरातच असतो. अर्णव पण खूप म्हणजे खूप टेन्शन मध्ये असतो आणि म्हणतो की मिस इंदोरचा फोन घरीच आहे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर कुठे आहेस तू? मी दोघी कोणाला नाही सांगता असं गायब कुठे झाला? इकडे अर्णवला वेगळंच टेन्शन येत असतं आणि तो म्हणतो की तुम्हाला दोघींना काही झालं तर? थोड्यात इकडे अर्णव म्हणतो आणि इकडे मामी म्हणतात की मला खात्री आहे ती ईश्वरीच अंजलीला कुठेतरी बाहेर घेऊन गेली असेल. मामी म्हणते की अंजली समजदार आहेत पण ईश्वरीला कुठे अक्कल आहे काय हे बघतोच आहेत ना आपण त्यांच्या लग्नापासून. मामी म्हणतात की तीच अंजलीला कुठेतरी घेऊन गेली असेल. मामा म्हणतात की वल्लरी तू तुझ्या अकलेचे तारे तोडू नकोस. आम्ही म्हणते की मी अकलेचे तारे तोडत नाहीये. मी म्हणते एकतर अंजली प्रेग्नेंट आहे, यात तिचा दुखता पाय, सगळं तिने लक्षात नको तर घ्यायला. मी म्हणतात की आता कुठे अंजलीला बरं वाटतंय आणि ती तिला घेऊन गेली बाहेर. आम्ही म्हणतात की कोणालाही न सांगता, तेही अशा परिस्थितीमध्ये. आकाश म्हणतो की मॉम प्लीज तुला काही माहित नसताना ईश्वरीला ब्लेम करू नको प्लीज. अर्णव म्हणतो की मामी तशी ताई सापडत नाही तशी मिस इंदोरही सापडत नाही तू. तेवढ्यात ईश्वर मामी म्हणतात की वा कमाल आहे तुझी, काल आलेल्या मुलीसाठी तू तुझ्या सख्या बहिणीला. आणि तेवढ्यात मामा खूप चिडतात आणि म्हणतात की वल्लरी गप्प बस. मी सुद्धा चिडते आणि म्हणते की मी गप्प बसणार नाही. मी म्हणतात की मी गप्प बसणार नाही कारण प्रश्न माझ्या अंजलीचा आहे, तिच्या पोटात बाळ आहे, तिची काळजी घ्यायला हवी हे मी नाही, डॉक्टरांनी सांगितलंय. इकडे मामी म्हणतात की आज तिच्या अंजल अंजलीला का तिच्या बाळाला काही झालं, आईंना आणि जावई बापूंना काय तोंड दाखवणार आहोत आपण. इकडे म्हणतात की जावई बापू येतीलच थोड्या वेळात आणि विचारतीलच ना अंजलीबद्दल. मी म्हणतात खरं तर जावई बापू असते तर असं घडलंच नसतं. मामा म्हणतात की जावई बापू कुठे गेलीस म्हणालीस. मामी म्हणतात की ते काल रात्रीपासूनच बाहेर आहे. अर्णव म्हणतो की मामा ताई काल म्हणाली होतीच का ते घरी येणार नाहीत म्हणून. आणि वल्लरी खूप चिडलेली असते आणि म्हणते की हो ना. मामी म्हणतात की ते घरी आल्यावर त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागणारच आहे आपल्याला. ही इकडे वल्लरी मनोमन म्हणते की वा चांगलंच नाटक रंगवलं. आणि इकडे मामाला वेगळी शंका येते. आणि इकडे अर्णव कॉरिडॉर मध्ये येतो आणि फोन हातातच असतो आणि म्हणतो की त्या राजेशने काही केलं तर नसेल ना, तर जिवंत सोडणार नाही मी त्याला. अर्णव त्या राकेशला फोन करतो आणि तिकडनं आवाज येतो की आपण ज्या नंबरवर कॉल करत आहात तो सध्या बंद आहेत. आणि अर्णव म्हणतो की ह्याचा फोन का बंद लागतोय. परत फोन केला की तरीही तो नंबर बंदच असतो. इकडे अर्णवला वेगळंच टेन्शन येतो आणि तो म्हणतो की ताई आणि मिस इंदोरला काहीच होऊन देणार नाही, मी शोधायला हवं. इकडे आकाश म्हणतो की दादा नम्रताशी पण बोलणं झालं, ईश्वरी तिथे पण नाहीये. इकडे अर्णव अंजलीला फोन करतो आणि म्हणते ताईचा फोन का लागत नाहीये. इकडे मामा म्हणतात की अरे अर्णव शांत हो, असा रागराग करून काय होणार आहे. मामावर पण चिडतो आणि म्हणतो की काय करायचं मग मामा. अर्णव म्हणतो की मिसिंग कंप्लेंट पण फाईल करू शकत नाही आपण, फोर आवर्स कंप्लीट व्हायला लागतात. आणि अर्णव म्हणतो की आता काय करायचं, चोवीस तासांची वाट बघत बसायची इथे. आणि इकडे मामीचं नाटक सुरू होतं आणि म्हणते की देवा देवा, त्या ईश्वरीमुळे घरावर आणखी किती संकट येणार आहेत काय माहिती. आम्ही रडायचं नाटक करते आणि म्हणते कुठे गेली असेल माझी अंजली. अर्णव म्हणतो की आकाश मामा पुन्हा एकदा शोधूया. अर्णव म्हणतो मी जाऊन देवळात बघतो दर्शनासाठी गेलात का. एवढ्यात अर्णव बाहेर बघतो तर काय या दोघी त्याला दिसतात बहुतेक. इकडे इकडे दोघी जणी हसत असतात. अंजली म्हणते की हसून हसून पोट दुखायला लागलंय. आणि म्हणते ग केवढी मज्जा केली ना आपण. ईश्वरी म्हणते हो ना, यांना असं बघून यांच्या चेहऱ्यावरचा हसूच पळून गेलेला दिसतंय.
अर्णव म्हणतो की ताई. आकाश म्हणतो ईश्वरी. या दोघी घरात येतात. मामा विचारतात अगं कुठे गेला होता तुम्ही दोघी? आकाश म्हणतो की आम्ही आता तुम्हाला शोधायला निघालो होतो. मामी चिडतात आणि म्हणतात की निदान सांगून तरी जायचं ना बाहेर. मामा पण खूप घाबरलेले असतात, त्याच्यामुळे चिडतात आणि म्हणतात की अशा अचानक कसं काय बाहेर गेलात तुम्ही आणि किती फोन केले तुम्हाला, फोन बंद आहे, तू घरी फोन ठेवून गेली, टेन्शन नाहीत का येणार आम्हाला. इकडे अंजली म्हणते अरे मी फोनच घेऊन गेली होती पण जाताना फोनची बॅटरी जरा लो होती, इतक्या लवकर बंद पडेल वाटलंच नाही रे. ईश्वरी म्हणते की हो आणि तुम्ही एवढे सगळे का घाबरताय, मी इथे जी शाळा आहेत ना तिथे गेलो. तेवढ्यात मामी म्हणतात की म्हणजे जेस तूच घेऊन गेली होती ना अंजलीला घराच्या बाहेर. मी म्हणतात एक तर तिला बरं नाहीये आणि अशा अवस्थेत तू तिला घराच्या बाहेर का घेऊन गेली. इकडे ईश्वरी म्हणते की मामी आहो, पण अर्णव पण खूप चिडतो तिच्यावर, तो तू अशी कसं काय वाजू शकतेस मी सिंधो. आणि अर्णव म्हणतो की इतकं इरिस्पॉन्सिबल वागायचं आणि वरतून आम्हालाच म्हणायचं की पॅनिक होऊ नका म्हणून. अर्णव पण ईश्वरीवर खूप चिडलेला असतो आणि म्हणतो की आम्ही स्टुपिड आहोत का, स्टुपिड आहोत आम्ही, इथे वाट बघत बसायला, तुमची इथे काळजी करत बसायला. आता इथे मामीला असं वाटतं की आपण आगीत तेल उठले म्हणजे आता भडका होणारच. इकडे अर्णव ईश्वरीचं काहीच ऐकून घेत नाही आणि म्हणतो की शटअप. इकडे अंजली ही सांगण्याचा प्रयत्न करत असते की चिंटू अरे ऐकून तरी घे. अर्णव म्हणतो की आम्हाला कसं कळणार आहे तुम्ही जवळ गेलात की लांब गेलात, ते काही झालं असतं तर तिथे पोहोचणार कसं होतो आम्ही. अर्णव म्हणतो फोन विसरलीस तू बाहेर जाण्यासाठी, घरी ठेवण्यासाठी. ईश्वरी तेच सांगण्याचा प्रयत्न करत असते पण अर्णव ऐकून घेत नाही आणि म्हणतो की शटअप. अर्णव म्हणतो की इरिस्पॉन्सिबल वागली तू कम्प्लिटली मिस इंदो, काही कारण नसताना don't justify don't. Arnav म्हणतो की तुला माहिती आहे ना ताईची तब्येत किती क्रिटिकल आहे ते. इकडे ईश्वरी सांगण्याचा प्रयत्न करते, ऐक अर्णव ऐकूनच घेत नाही आणि म्हणतो की शट अप. इकडे अर्णव तिथून ओरडून निघून जातो आणि ईश्वरी म्हणते सर माझं प्लीज ऐकून घ्या. आणि अंजली पण म्हणते की चिंटू, पण तो काही ऐकत नाही आणि तिथनं निघून जातो. इकडे हे सगळं अंजलीमुळे झालेलं असतं आणि अंजली म्हणते की ईश्वरी खरंच खूप सॉरी. इकडे ईश्वरी म्हणते की सॉरी नका म्हणू ताई. अंजली म्हणते की मीच तुला म्हटलं जाऊया आणि तुला चिंटू किती बोलला ग. मामा म्हणतात एक मिनिट म्हणजे, आणि अंजली म्हणते की अरे मला चिंच आणि आवळं खायचं होता म्हणून मी हिला म्हटलं की आपण जाऊयात बाहेर. आणि अंजली म्हणते की ही तर बिचारी म्हणत होती की आपण सांगून जाऊ. मामा म्हणतात मामीकडे बघून हम्म, आणि मामी म्हणते हम्म काय तरी सांगूनच जायला हवं होतं. अंजली म्हणते की खरंच ईश्वरी I am sorry. आणि ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही नका सॉरी म्हणू. आणि ईश्वरी म्हणते वाईटही वाटू नका घेऊ ताई. आणि अंजली म्हणते की मी बोलते टिन चिंटूशी. तर ईश्वरी म्हणते की नाही नाही. ईश्वरी म्हणते की मी बोलते त्यांच्याशी, होईल त्यांचा राग शांत. ईश्वरी म्हणते की मी आलेच. मामा पण म्हणतात ठीक आहे ठीक. ईश्वरी गेल्यानंतर मामा म्हणतात की काय ग अंजली तू बस ये. इकडे राजेश बाहेर उभं राहून सगळं ऐकत असतो आणि म्हणतो की ह्या दोघी बाहेर गेल्या होता कोणालाही न सांगता. तो म्हणतो की येस आता चांगला चान्स दिला असता आजचा, पण अंजलीमुळे अर्णव ईश्वरीमध्ये दुरावा येऊ शकतो हे लक्षात आलं आहेत आज माझ्या.
लगे रहो राकेशजी, लगे रहो. तो बोलून राकेश परत कुठेतरी निघून जातो. इकडे अर्णव टेन्शनमध्ये असतो आणि तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. अर- इकडे ईश्वरी म्हणते की सर. अर्णव म्हणतो, not a single word Miss Indore, not a single word. Arnav म्हणतो की तुझ्या जागी दुसरं कोणी केलं असतं ना हे तर मी समजलो असतो. ऑल the people you Rajesh बद्दल सगळं माहीत असताना कोणालाही इन्फॉर्म न करता ताईला असं कसं काय घेऊन जाऊ शकतेस बाहेर राजेश घरी नसताना? आणि ऐश्वरी म्हणते की सर, मी तुम्हाला तेच सांगते, पण अर्णव म्हणतो की शट अप. तुला माहिती का किती टेन्शन मध्ये होतो मी, माहिती का तुला? अर्णव म्हणतो की एक मिनिटासाठी नाही मिस इंदोर, स्वतःला माझ्या जागी ठेवून बघ. ठीक आहे, दोन तास माझ्यासाठी किती अनरिमेंबर होते ते, किती टेन्शन मध्ये होतो मी. अर्णव म्हणतो की त्या राजेशने तुम्हाला दोघींना जर काही केलं असतं तर? इकडे ईश्वर म्हणते की सर, मी सांगते ते प्लीज एकदा ऐकून घ्या. अर्णव म्हणतो मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. ईश्वर म्हणते की सर प्लीज. अर्णव तिचं काहीच ऐकून घेत नसतो. अर्णव तिचं काही ऐकून घेत नाही आणि ती म्हणते की सर प्लीज माझं ऐकून तरी घ्या आणि तो तिथनं रूम मधनं बाहेर निघून जातो. इकडे ईश्वरी म्हणते की सामनेवाल्याचं काही ऐकूनही घ्यायचं नाही. इंग्लिशमध्ये म्हणायचं की मी तुला माफ करणार नाही. कोण आहात तुम्ही, कोण मला माफ करणार? सर असाल तुमच्या घरी काय फक्त तुम्हालाच येऊ शकतो काय? माझं काही ना ऐकून घेता मलाच कसं काय दोषी ठरवू शकतायत ते? वाक्य न ऐकता घेऊ अं, निघून गेलेत बायकोचं. सकाळी फोडून समोरच्याला गप्प करायचं, ये ये अब नाही चलेगा. मला कळेल की राग, गुस्सा, क्रोध सगळं काय असतं ते. पण नाही माफ करणार तुम्हाला. बोलून इथे या मालिकेचा एपिसोड संपतो. आता बघूयात उद्याच्या भागात काय दाखवलेलं आहे ते. तिची आई आलेली असते वाटतं घरी आणि ऐश्वरी म्हणते की अॅनिव्हर्सरीची तयारी करायला मी येते तुझ्यासोबत. तिची आई म्हणते की सगळ्यांची परवानगी असेल तर खरंच आहे. ईश्वरी म्हणते की मी आले पटकिनी बॅग भरून. अर्णव रूम मध्ये आल्यावर म्हणतो की मिस इंदोर, तू कुठेही जाणार नाही, that's final. ईश्वरी म्हणते की मी जाणार आहे. अर्णव म्हणतो की Miss Indore, you need grow up. वर रागवली आहेस म्हणून तू चालली आहे माहेरीस, मला कळतंय. इकडे ईश्वरी म्हणते की नाही नाही नाही, मी माझं डोकं शांत करायला चालली आहे. इकडे तिची आई म्हणते, अ, मामी म्हणतात की ईश्वरीची आई इथं काय करते आणि रूम मध्ये येते आणि ही अंगावर पांघरून घेऊन झोपते. आणि आकाश म्हणतो की आई, ईश- अ, ईश्वरीची मॉम आली तुला भेटायला. ती तिला काही तोंड दाखवत नाही. आणि इथेच या मालिकेचा प्रोमो सुद्धा संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye.